नमस्कार, नंदा स्पेशल किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या आधीच्या सगळ्या रेसिपींना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे हा आगळा वेगळा ग्रीन टी, जो अँटीऑक्सिडंट आहे. यांनी जर आपण दिवसाची सुरुवात केली तर दिवसभर आपल्याला एनर्जेटिक वाटेल, उत्साहित वाटेल आणि डायजेशनसाठी हा खूप छान आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात ह्या ग्रीन टीने करायची. हा जरी ग्रीन दिसत नसला तरी ह्याचे फायदे ग्रीनच ग्रीन आहेत आणि याचा मसाला कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपण इथं घेतलेली आहे शंभर ग्रॅम सुंठ, ती मी फोडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर शंभर ग्रॅम आहे बडीशेप. त्याच्यानंतर इथं मी घेतलेली आहे तीस ग्रॅम दालचिनी. दालचिनी ही सगळ्यात जास्त अँटीऑक्सिडंट आहे. रोज शरीरामध्ये दोन ते तीन ग्रॅम दालचिनी आपली गेली पाहिजे आणि त्यामुळं मी ह्या ग्रीन टी मसाल्यामध्ये दालचिनी ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर इथं मी दहा ग्रॅम घेतलेले आहेत लवंगा, थोडे या ठिकाणी पंधरा वीस मिरी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर पंधरा वीस वेलची घेतलेले आहेत, वेलची थोडीशी भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथं थोडं मी वन फोर्थ जायफळ घेतलेलं आहे, थोडी केशर घेतलेली आहे आणि हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. वाळवलेला थोडासा या ठिकाणी आपण गवती चहा घेतलेला आहे. त्याच्यानंतर काळी तुळस, कृष्ण तुळस ह्याची वाळवलेली आपण पानं घेतलेली आहेत. हे सगळं एकत्र मिक्स करून आपण हे मिक्सरला फिरवणार आहे आणि हे मिक्सरला फिरवल्यानंतर शेवटी आपण ह्याच्यामध्ये ही ज्येष्ठमध पावडर ॲड करणार आहे. दालचिनी आणि ज्येष्ठमध पावडर हे नॅचरल स्वीटनर आहेत आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला साखर वापरायची गरज पडत नाही. आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये घेऊया आणि बारीक करूया. हे सगळं एकत्र थोडंसं जाडसर झालं तरी चालतं, कारण आपण उकळून ह्याचा ग्रीन टी बनवणार आहे. आणि शेवटी फक्त ज्येष्ठमध पावडर ॲड करायची. ज्येष्ठमध पावडर पण चांगली असते घशासाठी, कफ कमी होण्यासाठी. हा बघा, आता हा मिक्सरमध्ये आपण फिरवलेला आहे ग्रीन टी मसाला. हा थोडासा जाडा भरडाच चालतो, कारण खूप जर बारीक केलं तर गाळ येतो त्याच्यामध्ये गाळल्यानंतर, म्हणून हे जाडसरच सगळं केलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये ज्येष्ठमध पावडर मिक्स करूया. तर आपला हा ग्रीन टी मसाला तयार झालेला आहे. हा ग्रीन टी मसाला वापरून जर आपण रोजच्या रोज ग्रीन टी घेतला तर ह्याच्यामुळं बॉडी डिटॉक्स होऊन आपले पाय दुखणे, कंबर दुखणे ह्या ज्या तक्रारी आहेत किंवा निरुत्साही वाटणं ह्या सगळ्या तक्रारी बंद होतात आणि डायजेशन जे आहे ते आपलं प्रॉपर होतं. डायजेशन प्रॉपर झाल्यामुळं आपल्याला फ्रेश वाटतं दिवसभर.
आणि हा काढा घेतल्यानंतर ब्रेकफास्ट जो आहे तो फ्रुट्सचा ठेवायचा. तो फ्रुट्सचा का ठेवायचा हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण पूर्ण बॉडी आपली डिटॉक्स होणं गरजेचं आहे. कारण आपलं शरीर म्हणजे एक केमिकल फॅक्टरी आहे आणि ती केमिकल फॅक्टरी जी आहे ती व्यवस्थित चालण्यासाठी आपण त्याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स घेतो रोजच्या रोज ते प्रॉपर घेतले पाहिजेत. आता ह्याचा कसा बनवायचा काढा एक दोन मिनिटात मी तुम्हाला सांगते. मी इथं दोन कप पाणी घेतलेले आहे, ह्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढा हा ग्रीन टी मसाला टाकायचा आणि हे उकळून घ्यायचं. उकळून घेत असताना दोन कप पाण्याचा दीड कप काढा होईल एवढा आपण घ्यायचा आणि नंतर गाळून हा काढा तयार करायचा, ग्रीन टी तयार करायचा अशा पद्धतीने. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडासा गूळ ॲड करा किंवा तुम्ही याच्यामध्ये मध टाकून पण घेऊ शकता. हा ग्रीन टी तयार झालेला आहे. हा ग्रीन दिसत नसला तरी ह्याचे फायदे खूप ग्रीनच ग्रीन आहेत. त्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात चहा स्किप करून ह्या ग्रीन टीने करा की ज्याच्यामुळे आपल्या बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन होतं. कारण आपलं शरीर म्हणजे केमिकल फॅक्टरी आहे, त्याच्यामध्ये डिफरंट टाईप्स ऑफ हॉर्मोन्स, त्याच्यानंतर डायजेस्टिव्ह ज्युसेस वगैरे सिक्रेट होत असतात. तर त्या सगळ्याला सपोर्ट करण्यासाठी हा जो ग्रीन टी आहे हा अत्यंत इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात तुम्ही ह्या ग्रीन टीने करा, चहा स्किप करा. ह्याच्यामुळं काय होतं की आपल्या बॉडीमध्ये तयार झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत की ज्याच्यामुळे आपली दुखणी तयार होतात, पाय दुखणे, कंबर दुखणे, डोकं दुखणे किंवा निरुत्साही वाटणे, तर ह्या सगळ्या तुमच्या तक्रारी ह्याच्यामुळे कमी होतील. फक्त दिवसाची सुरुवात चहाच्या ऐवजी ह्याने करा. त्यासाठी हा बनवलेला तुम्ही मसाला जो आहे ग्रीन टी मसाला हा तुम्ही बनवून ठेवा. एक सहा महिने वर्षभर म्हटलं तरी हा राहतो. एकदम बनवून बरणीत भरून ठेवला आणि रोजच्या रोज याचा चहा करून पिला तर तो खूप आरोग्यदायी आरोग्यदायी आहे आणि त्याच्यामुळं हा नक्की बनवा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.